बाई बनवते एवढं काय बनवलंय बाई.
ते हे काय म्हणते आमच्याकडं दहीवडी.
दहीवडे आहे काय?
दहीवडी.
अरे, जिलेबी खायची का?
चटईवाला. आत्र्या पांघऱ्या कपडे घ्यावं आता आपल्याला.
अरे, काय बनवलंय हो, बघा ना.
बघा तर बनवण्याची की.
बनवायची पद्धत हो.
बघा ना.
बनवलंय. हे बघा ना कसं बनवलं असेल.
जाऊ दे, आपलं तिकीट वसूल आहे का हो दादा? आहे ना ताई?
हा, मग काय, 2 रुपये गेले पण.
आपले पैसे वसूल झाले.
वसूल झाले, काय भारी.
गंगर माळा पा, चौर, सराट.
हे काय?
हे काय लॉक लॉक टाळे. बाजारात आली बाई घ्यायला.
ते बैलांचं आहे.
जुन्या बाया अशा.
नका ना फोटो काढून एक पाठी ना, चला, कशाला टाइम करता?
हा, तुमच्याकडे आहे ना?
लाटण्या पळपटावाली.
नंबर द्या त्यांना.
हे काय होत आई इकडचं?
ते काय हो, सांगा, तुम्हाला माहिती
हे सुद्धा ते ते हे नाही का आपल्याला?
ये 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 विचार तुम्हाला मी.
कोपऱ्यातलं काय?
ते पाणी अहो, हे बघा, ते परात आणि ते नाही का पाणी
हे दोन दिवशी बाई आहे पाणी. दोन दोन दिवशी बाई आहे. ए, इकडे लमानी बाया पहा, हे लमानी ड्रेस लय गोड आहेत.
लबाड लय भारी बघा.
हे लमानी ड्रेस लय खास आहेत हं. ती बाई पण किती खुश आहे. हास ग बाई थोडीशी.
हा ना, भारीचे फोटो.
हे बाळ पाय किती गोडवानी आहे.
बाळ पण कसं काय जसं काय जिवंतच आहे बघा.
किती सुंदर आहे पहा ना हो. हा ना.
आंब.
आंब्यावाली, आंब्या सीझन संपला.
गोंगड्या आहेत, गोंगड्या.
बाई, माय नातवंड इतके खुश होतील.
हो, गोंगड्या आहेत बघा.
मुलीचे किती मुलं आहेत?
मुलगा एक आहे, मुली दोन आहेत, नातवंड तीन आहेत.
तीन आहे.
हे बघा गोंगड्या, हे टरबूज, कलिंगड.
आजी.
केळी बघा, आजी केळी विकती.
थोडं कधीच माणसं दिसत आहेत का नाही?
आजी केळी विकती बघा.
अहो, असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो, पण तिकडे थोडे हे लईच आहे इकडं. कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो, लांब आहे कोकणात आहे म्हणून. अव इड
टोपीवाला इथं.
मुरदंगावाली इथं कपडेवाला. यांना काय म्हणते हो?
ते टोपी विकणारा.
हा डोळ्यात कचरा गेलाय.
हा, ते कोंबडी डोळ्यातून कचरा काढ.
कचरा काढणार आहे. डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या? हे इकडे लय गोड आहे.
हे बघा.
बैल चारा खातोय. हे गागरी खेळात आहे का गागरी काय करते? का इकणार आहेत?
विकायला बसले.
इकणार आहेत, इकणार आहे. झालं ना?
काय भारी हो.
भारी म्हणजे काही विचार नाही, विचारायची सोय नाही हो.
अगदी उभे बनवलंय ना सगळं.
हा ना हो.
काय किती लागलं?
अहो, तुम्ही विचार करा ना, वर्षभराच्या मूर्त्या बनवल्या, वर्ष गाडीत कारागीर, तेव्हा हे बनवायला काय असेल?
मग हा किती लागलं असं?
हे काय बांगड्या,
किती वेळ घेतला असेल, काय माप आहे का?
बांगड्या विकते.
जत्रातला माणूस आहे.
चला.
आम्ही व्हिडिओ काढितोय. रवी वाय रवी, उलथानी पळपट.
लाटणं, पळपट, ताटवटी, ताटवटी, बांगड्या,
बांगड्या बांगड्या भरती बघा.
कसार.
कासार,
काय सारे
बाई मायापुरीला.
भांडी बघा, आता इथे भांडी तर लय पळायची.
ए भांडेवाला.
सोन्याची भांडी.
जुन्या काळातली भांडी, सगळे जुन्या काळातली भांडी.
ए बया, काय भांडे ग बाबा बाबा, एवढे चकाचक.
इथे इथे
चकाचक.
फोटो काढायचा लवण ना.
तिला म्हण किती गोड आहे, सुंदर.
हम्म,
पेटीवाला आहे तो.
हम्म, हम्म.
गजऱ्यावाला गजरा,
हे इकडे
चला पटकन.
फुग्यावाला,
घरातच इकडे घरात.
पेटीवाला. काय सुंदर पेट ताई, पेट्या बघा किती लावल्यात.
पेटे आमच्याकडे आहे अशी पेटी जुन्या काळातली.
आमच्या माझ्याकडे आहे बाई, माझ्या सासूची एक आठवण.
ठेवली मी बारीक आहे.
फोटोवाला, फ्रेमवाला.
काय भारी हो.
माझ्या सासूकडं, माझ्या सासूने मला एक दिलेली ना आठवण.
अशी का?
झालंय काय माहिती का ताई, आपल्याला उचल मांडवत नाही. सासूपेक्षा माहिती दिवस लय बेकार आहे, काय सांगायचं.
असं ना.
हे बघा, हे बघ खेळण्यावाला ना.
हम्म.
काम होत नसल्यामुळं.
खेळण्या. हा बरोबर आहे ना.
इथे मिठाई सगळी या.
पोरीची लग्न झाले का?
हा, दोघीचे लग्न झाले. हे खाऊ आला पहा.
बघा ना काय बनवलंय बनवलंय.
मिठाई मिठाई,
काय मिठाई बनवली बघा ना ती छोटी छोटी.
लाया बिया.
पिशी पहा, आमच्या सासूची अशी पिशी होती बरं का.
हा सासूचं बघा बेटे आलती बाई आमच्या घरी.
बटवाय हा, पण त्यांची पिशी होती. हा पाय कुरमुरे खातोय, याच्या पार तोंडात कुरमुरे आहेत.
चला.
पोराच्या हा ना.
किती गोड आहे पहा ना. आदुली पा.
काय भारी बनवले हो.
आदुली.
अजून हे बघा तुझ्याकडे साहित्य दुकान.
हे सगळं पूजेचं साहित्य. माळा इथे, इथे माळा. हे बघा,
समया.
अगरबत्तीवाला आहे.
माळी.
चला.
केळीवाली.
चला, मंडळी गेली पुढं.